आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर पद्धतीनं हत्या केल्याचे फोटो समाज माध्यमांवर आल्यानंतर परभणी जिल्ह्यातील सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र संताप व्यक्त होत असतानाच आरोपी वाल्मिक कराड याच्यासह गुन्ह्यातील सर्व आरोपींना फाशी देण्यात यावी यासाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात वाल्मिक कराड याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. याप्रसंगी सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, नितेश देशमुख, प्रल्हाद होगे, प्रभाकर कदम, सुशीला चव्हाण, सिंधू चौधरी, प्रतिमा बोरीकर आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणी इथं मराठवाडा कृषी महोत्सव 2025 आयोजित करण्यात आला असून श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणीत परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलाच्या परिसरामध्ये 7 ते 10 मार्च दरम्यान मराठवाडा कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या कृषी महोत्सवासाठी विविध स्टॉल्स तसंच मंडपांची उभारणी करण्यात आलेली आहे. परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारत बांधकामाची निविदा पूर्ण झाली असून 1 ते 1.5 वर्षात बांधकाम पूर्ण करू असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी परभणी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचा मुद्दा उपस्थित केला. परभणीला वैद्यकीय महाविद्यालय मंजूर होऊन 3 वर्ष झाली, इमारतीचं बांधकामच झालं नाही. ITIच्या इमारतीमध्ये वैद्यकीय महाविद्यालय भरवलं जात असून वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेची तरतूद देखील झालेली आहे. मात्र इमारतीचं बांधकाम कधी सुरू होणार? शासकीय रुग्णालयाचं हस्तांतरण देखील झालं असून त्या ठिकाणी अद्याप CT scan, MRI machine उपलब्ध नाहीत. त्या कधी उपलब्ध होतील असा सवाल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी हसन मुश्रीफ यांना केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात तिन्ही बाजूनं नो पार्किंगचे फलक लावावेत व तेथील अवैधरित्या थांबत असलेल्या वाहन व ऑटो चालकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंबेडकरवादी संघटनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर कचरू गोडबोले, संजय बगाटे, भूषण मोरे, लखन जामकर, राहुल सोनवणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरात मध्यवस्तीसह चौबाजूच्या वसाहतीत सर्वदूर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात आलेलं असून या अतिक्रमणकर्त्यांविरोधात तात्काळ कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महापालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. मनसेचे श्रीनिवास लाहोटी, रुपेश देशमुख, अर्जुन टाक, श्रीकांत पाटील, निलेश पुरी, सतीश भरमने, आनंद शिंदे, अक्षय टाक आदींच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्तांना आज निवेदन दिले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे परभणी शहरातील अतिक्रमणाबाबत निवेदन दिलेलं आहे. जवळपास 15 ते 16 जागेवरची आम्ही यादी दिलेली आहे की कुठं कुठं अतिक्रमण आहे, ज्याचा की सामान्य जनतेला खरंच खूप त्रास होतोय. आणि त्यांना एक 15 दिवसाचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अल्टिमेटम दिलेलं आहे. खरं तर अल्टिमेटम द्यायची काही गरजच नाही आणि ह्यांना अतिक्रमण काढा म्हणून असं निवेदन द्यायची गरज नाही. ॲक्च्युली ही यांची ड्युटी आहे. असो तरी 15 दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे. 15 दिवसात जर ह्यांनी शहरातली अतिक्रमणाबाबत एकदम एका दिवसात सगळे निघतील असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण थोडी जरी हालचाल जर केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या समोरच्या मेन रस्त्यापासून इथपर्यंत सगळे हातगाडे आणून लावील, ह्याची असा इशारा त्यांना या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. सांगितलं तुम्हाला 15 दिवसात 16व्या दिवशी इथं सगळे हातगाडे असतील. या आयुक्ताची गाडी कशी बाहेर निघते ते आपण बघूया आणि सामान्य जनतेला अतिक्रमणाचा काय त्रास आहे त्याची ह्यांना जाण होईल. हे आंदोलन फक्त त्याच्यासाठी करायचंय, नाक दाबल्याशिवाय तोंड अजिबात उघडणार नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुतभरही ह्या विषयापासून मागं हटणार नाही.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
महापालिका प्रशासनानं शहरातील अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी जागरूक नागरिक आघाडीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. सुभाष बाकळे, माधुरी क्षीरसागर, सुवर्णा देशमुख, सचिन देशपांडे, खिल्लारे, वाटोरे, कदम आदींनी महापालिका आयुक्तांना याबाबतचं निवेदन दिले. त्याद्वारे महापालिकेनं तत्परता दाखवत प्रशासकीय इमारतीजवळील अतिक्रमण तात्काळ हटवलं. मात्र एका अतिक्रमणाविरोधात कारवाई केल्यानं शहरातील समस्या सुटत नाहीत. शहरातील इतर अतिक्रमणाच्या विरोधात देखील कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासह इतर मागण्यासाठी अखंड मराठा समाज व समस्त गावकरी झरी यांच्याकडून 5 मार्च रोजी झरी इथं कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं समाज माध्यमांमध्ये फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यासह आरोपीविरोधात संतापाची तीव्र लाट उसळली होती. ब्राह्मणगाव येथील एका शेतकऱ्याला ब्राह्मणगावजवळील मांडाखळी शिवारामध्ये नवजात हरणाचं एक पाडस आढळून आलं. तेव्हा त्यांनी माणुसकी जपत सदरील पाडसाला उचलून गाडीवर परभणी इथं आणलं आणि शहरातल्या आंदोलन मैदान इथं बंदोबस्तावर असलेले पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते यांना या घटनेबाबतची माहिती दिली. तेव्हा गवते यांनी त्यांच्या वाहनात बसून पुढील कार्यवाहीसाठी हे पिल्लू वन विभागात पाठवण्यात आले. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या 2 दिवसापासून चोरट्यांनी चांगला धुमाकूळ घातलाय. रविवारी मध्यरात्री ताडकळस इथं अज्ञात चोरट्यांनी मुख्य बाजारपेठेतील मोटार रिवाइंडिंगचं दुकान फोडून त्यातील माल लंपास केल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी रात्री माखणी येथील एका वृद्धेच्या कानातील सोन्याच्या काड्या लंपास केल्याची घटना घडली. या घटनेमध्ये वृद्ध महिलेचे दोन्ही कान तोडण्यात आलेले आहेत.
जिंतूरच्या येलदरी रस्त्यावर मागील काही दिवसांपासून खड्डे पडले आहेत. परिणामी खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्यामुळे संध्याकाळी काम संपल्यावर डांबर पातळ करण्यासाठी उभे करण्यात आलेल्या वाहनातून रस्त्यावर डांबर पडलं आणि रात्री 7च्या सुमाराला अंधारात गरम डांबरवर पडल्यामुळे दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी त्यांना ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची घटना 4 मार्च रोजी रात्री 7:30च्या सुमाराला घडली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ आज शिवप्रेमींच्या वतीनं शहरातून मोर्चा काढण्यात आला. मराठा समाज संपर्क कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मराठा आरक्षण समन्वय समितीचे सुभाष जावळे, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेनेचे विठ्ठल तळेकर, गजानन जोगदंड, सुहास देशमुख, प्रीती घुले, व्यंकटराव शिंदे यांच्यासह शेकडो शिवप्रेमींनी यावेळी सहभाग नोंदवला. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर गिरधारी वाघमारे, सहाय्यक नियंत्रक शेख मकसूद अहमद मैनुद्दीन आणि लघुलेखक अनिल खोटरे हे नियत वयोमानानुसार 28 फेब्रुवारी रोजी निवृत्त झाले. यानिमित्त त्यांना विद्यापीठाच्या वतीनं निरोप देण्यात आला आहे. निरोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर व्यासपीठावर doctor Khizar Baig, doctor Bhagwan Asewar, Santosh Venikar, doctor Girdhari Waghmare, Disha Girdhari Waghmare, Maqsood Shaikh, doctor Prashant Deshmukh आदींची उपस्थिती होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे व संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सहआरोपी करावं या मागणीसाठी आणि परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ गुरुवारी 6 मार्च रोजी मराठा समाजाच्या वतीनं बोरी बाजारपेठ बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. याबाबतचं निवेदन पोलीस ठाण्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं आहे. ग्राहकांना अखंडित पुरवठा करण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जनमित्रांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महावितरण परभणीच्या मंडळ कार्यालयाच्या वतीनं 4 मार्च रोजी दुपारी 3 वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये लाईनमॅन दिनानिमित्त जिल्ह्यातील जनमित्रांचा गौरव करण्यात आला आहे. परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयातील भौतिकशास्त्र विभाग प्रमुख पवन सुरेशराव कचवे यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या वतीनं संशोधनाबद्दल दिली जाणारी व शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च अशी डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजेच PhD पदवी प्रदान करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. परभणी शहरातल्या शांतिनिकेतन कॉलनी इथं कदम यांचे घर ते सावकार यांचं घर हे 50 लाख रुपयाचे CC रोडच्या कामाचं उद्घाटन माजी नगरसेवक रामा गुजर, संतोष गुजर, सलीम तांबोळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बाबासाहेब काळे, शेख मतीन, पिंटू हातागळे, बाबा कुरवाळे, अर्जुन गुजर व भागातील नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.